तर सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आज आहे एक तारीख आणि जून महिना आहे. तर कोणाला माहीत नसेल बघा, आज ह्यांचा बड्डे बघा, राधूच्या पप्पाचा आज बड्डे आहे. तर मी सकाळच्या पारी स्वयंपाकाला लागले, म्हणजे नेहमीचा स्वयंपाक करतो तसंच, पण म्हणलं बघा सकाळच्या पारी नाश्त्याला ना थोडंसं काहीतरी वेगळं बनवावं म्हणून बघा मी इथं सकाळी लवकर उठले होते. पाणी सुटतं बघा सकाळच्या पारी, आणि पाणी जातं सात वाजता प्यायचं पाणी दोन दिवसाआड सुटतं. पाणी हे भरलं, भांडी घासली आणि लेकरांना चहा हे खायला दिलं बिस्किट, आणि कणिक आधीच मळले होते तर कणिक मस्तपैकी भिजली बघा. आणि मी आता करते पुऱ्या आणि तेल तिथं तापण्यासाठी ठेवलंय. तर म्हणलं नाश्त्यासाठी पुऱ्या आणि काहीतरी करावं, आणि ह्याच्या संग पिवळा बटाटा बघा उकडून. तर म्हणलं आता घ्यावं पडदिस ना करून. आणि सकाळी बघा ताईंचा फोन पण आला होता, कारण की आमचं काल ठरलं होतं, म्हणजे ह्यांनी म्हणत होतं रात्री आपण जयंतीला जाऊ म्हणून. तर मग आणखीन काही नक्की नाही. ताईंचा फोन आला होता सकाळी, उठलात का, म्हणजे ह्यांना बावड्या म्हणतात ना ह्यांचा आहे, त्याच्यामुळं म्हणलं आणखीन काय उठलं नाही, झोपलं. तर आताशी उठल्यात बघा, नऊ वाजल्यात आणि आताशी उठल्यात. तर मग ताई म्हणल्या त्यांना सांग की जयंतीला काय येऊ नको, आम्ही तिकडे येतो, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे स्वीटी भैया हे सगळे इथंच आहेत बारामतीत. म्हणून ताई म्हणल्या आम्ही दोघं येतो, सांग त्यांना. तर बघू आता काय होतंय. तर मी करते इथं पुऱ्या, तेल पण तापण्यासाठी ठेवलंय. तर बघू आता आपण पुऱ्या कशा होत्या. तर लय मी पुरी बघा लाटे, जाड पण नाही लाटणार आणि लय पातळ पण नाही लाटणार.
मम्मी जास्त करून ते नको टाकू बघ,
ते तेलातच तळायचं असतं की ग बाळा, मध्यमच ठेवणार आहे, थोडीशी नॉर्मल जाड आहे पातळ, म्हणजे पुरी बघा फुगते.
मग थोडस टाकते. दोघ तिकडं दुर्गा आहे, दुर्गाला दाखव.
आणि दुर्गा मा उठली आपली झोप येत ना आता बघा.
बिस्किट खाते काकांना.
आणि ह्यांचं मित्र पण आलं तर सकाळच्या पारी बघा कुठंतरी गेलं तर ते आलं, त्यांच्यासाठी पण म्हणलं नाश्त्याला काहीतरी द्यावं. तर ताज्या ताज्या पुऱ्या पण होत्यात. आणि माहीत नाही तुमच्याकडे चहापुरी खातात का नाही, पण इथं काय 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 जण बघा चहापुरी खातात गरम गरम पुरी. आणि आमची लेकरं पण खातात. राधू, आमच्या राधूला पण लय आवडते, हाय ना राधा?
हम्म.
ओमला राधूला पुरी आवडते बघा चहा संग खायला दुधाच्या. तर चला आपण तेल तापलंय का बघू, आणि तेल तापलं असलं तर मी तुम्हाला लगेच पुरे दाखवते तळून बरं का.
मम्मी मम्मी
पण तेलच काय आणखीन तापलं नाही, तोपर्यंत व्हिडिओ मी स्टॉप करते. तर आता बघा एकदम भारी कडक तेल तापलंय आणि मी अशी पुरी लाटलेली घेतली, छोटीच आहे बघा, म्हणलं बघू कशी होती. आणि थोडीशी पातळ झाली, फुगन का नाही माहिती नाही. आणि त्या बघा थोडासा जाड ठेवला, त्या बहुतेक फुगत्या बरं का. तर चला तेल पण तापलंय, मी घेते तेलामध्ये सोडून. आणि एकदम पातळ झाली ही पुरी, तरीशी फुगायला लागली बरं का तरी पण. आणि मी ह्यात कालचं वड्याचं तेल राहिलेलं टाकलंय, त्याच्यामुळे तेल जरा वेगळं दिसतंय बघा. तर पातळ असं पण फुगली पण कडक होईल, है ना राधू?
हम्म.
कडक होईल है का ना, एकदम मऊ राहणार नाही.
कशी फुगया.
तर आपली पुरी तळून तयार आहे. मी दुसरी टाकते, थोडीशी जरा जास्त जाड आहे बघा ते. हे एकदम भारी फुगल. वासात वड्याची येते
माझा हात दुखायला लागला.
तर बघ. तर बटाटे उकडाय टाकले होते बघा मगाशी पुऱ्या हे झाल्यानंतर. आणि बटाटे उकडूस आम्ही इकडं घेतलंय सामान काढण्यासाठी सगळं, कांदा लसूण आणि दुर्गा माझ्या मध्ये मध्ये करते बघा. आणि कांदा एवढा तिखट आहे, ती चोलताना जेवताना एवढं डोळ्यातनं पाणी गळत, इतका आग आग होती डोळ्याची. तरी दुर्गा माझ्यापाशीच बसली, काय लांब जाय नाही बघा, इथं इथंच बसली या. मरणाची आग होती डोळ्याची, तरी पण दुर्गा फुसफुस करते, इथंच बसते. आणि घेतले तरी राहणार, कशी डोळं चोळते बघ. इथं बघा मी घेतलंय जिरे, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर आणि मिरची. आणि कोथिंबीर वरनं टाकली बघा परत. तरी मी बारीक करून घेते. आणि कढई पण इकडं ठेवली, आणि कढई पण बघा इकडं ठेवली मी गॅसवरती. तर तेल तापायला पण ठेवलंय. पहिल्यांदा टाकते आपली मोहरी फोडणीला आणि कढीपत्ता बघा. तर कढीपत्ता टाकून घेतला आणि आता घेते मी कांदा टाकून. आधी ह्याला तळून घेते चांगलं आणि हळद पण टाकते त्याच्यामध्ये. ही हळद लय रंगते म्हणून थोडीशी टाकून घेणार आहे. तर मग असे बघा सगळं सामान घेतलं होतं मिरची कुटण्यासाठी, त्याच्यामध्ये जे काय घेतलं होतं ते ते पण सगळं मी बारीक करून त्याच्यामध्ये मिसळलंय. <clears throat> आणि लय ठसका उठायला लागला. तर आता मी बटाटे टाकून घेते. पुऱ्या तळ्याला तेल आहे त्याच्यामुळं पिवळं काय दिसत नाही. आता इथं बघा मी सगळं सामान टाकून घेतलंय आणि वरनं थोडीशी कोथिंबीर पण चिरून टाकली आणि थोडंसं आणि थोडंसं तेल पण टाकलंय बघा. तर आता बटाटा करून आपलं झालाय. आणि दुर्गा मामा आपली तिकडे खेळते पाण्याला नळापाशी. तर बघा बटाटा करून झालंय आणि आता मला कपडे धुवायच्यात बाबा. भांडी पण घासल्यात मग असे स्वयंपाक करत करतच मी भांडे घासते, कारण मला काम उरकत नाही दुर्गाला बघत जसं होईल तसं करते. तर हिरव्या मिरचीत पिकलेल्या मिरच्या होत्या म्हणून जरा लालसर बटाटा दिसतोय बघा.
स्वयंपाक झाल्यानंतर बघा आम्ही सगळ्यांनी जेवणं केली आणि पुऱ्यामध्ये लय तेल राहिलं होतं, किती नितळलं तरी पण तेल होतंच बघा, काय खाऊ वाटलं नाही. आणि सगळं गॅस पण घासला, असं एकदम स्वच्छ केला. लय खराब झालता बघा गॅस, दोन तीन दिवसाला घासला नव्हता. आणि गरम गरम काय गॅस घासता येत नाही काचा असल्यामुळं, ह्याला थंडच होऊन द्यावं लागतं, मग घासावं लागतं बघा. आणि सगळं फरशी घासून घेतली, वरची कट्टा पण, आणि लय उकडत होतं, मला तर दम पण निघत नव्हता. आणि सगळे भांडे पण घासले, निम्मे अर्धे लावले बघा इकडं तांबे ग्लास हे. आणि हे पण फिल्टरचं घासून घेतलं, ह्याच्या पण खूप धूळ बसली होती, तिनं घासलं, नळ पण घासले, स्वच्छ केलं. प्यायचं पाणी तर काय सकाळी भरलं होतं. सगळा पसारा आवरून झाला, फक्त फरशीच पुसायची राहिली बघा आता. आणि तीन वाजल्यात बघा. आणि दुर्गा पण झोपली. दुर्गा झोपल्यानंतरच मी गॅस आणि भांडी घासली. तर इकडला पसारा तर काय लेकरांनी आवरलेला आहे बरं का, तर असू द्या, घेते फरशी पुसून. दुर्गा पण झोपली आणि ताई आणि भाऊ पण यायच्या संध्याकाळी बघा. तर हे भाऊजी चालल्या तर गावाकडं वाटतं, ह्यांचं मित्र बघा तात्या भाऊजी. आणि ओम पण हाय तिथं. ओम म्हणतोय मला गाडीत बसायचंय. कपडे तर काय मागाशी धुतलेली, दुर्गा मध्ये मध्ये करत होती, दुर्गाला टपात बसवलं आणि कपडे धुतले सगळे. लेकरांमुळं भरपूर कपडे पडतात. कपडे हे सगळं झाले, फक्त फरशी पुसायचे राहिले. इकडला पण पसारा आवरलाय, काम सगळं झालंय. तोपर्यंत संध्याकाळ होती. आणि संध्याकाळी ह्यांचा बड्डे ह्यांनी म्हणतात नाही करायचा, पण ताई म्हणल्या आम्ही आल्यावर करू, ह्यांच्या काय मनात नाही बड्डे करायचा. तर असू द्या, बघू आता संध्याकाळी काय होतंय काय नाही. तर इथंच व्हिडिओला एंड करते. बाय. राधू बाय का बाय.